नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा नवीन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी हवामान अंदाज सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. मध्ये वातावरण कसं राहणार आहे म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. तर आज राज्यामध्ये म्हणजे पुणे भागामध्ये आणि नाशिक भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आभाळ खूप येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये ते तेरा एप्रिलपासून आणखीन ढगाळ वातावरण वाढणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सगळीकडे पडणार नाही, फक्त भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याचं काय झालं, आता कांदा काढणी चालू आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, काय झालं की कांद्याला ह्या पावसामुळे खूप नुकसान व्हायले, म्हणून शेतकऱ्यांनी काय व्हाय काय करायचं, जसे वेळ भेटेल तसं कांद्याची आपण काढायचं आणि तसं झाकून ठेवण्याची तयारी ठेवा. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो, चौदा एप्रिल, पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये परत पावसाची शक्यता आहे. तो पाऊस सगळीकडे पडणार नाही, भाग बदलत पाऊस.